मेडिक्लेम का काढायचा? तर मी एल I सीतले ना थोडेसे म्हणजे अनुभवातले मुद्दे सांगते तुम्हाला. तर एल I C आपण का काढायची, बरोबर की नाही? कोणी नोकरदार असतं, तर कोणी मजुरी काम करत असतं, कोणी धुणं भांड्याचं काम करत असतं, कोणी ॲज अ सेल्समन असतं, कोणी टेलिकॉलर असतं, बरोबर की नाही? तर म्हणजे आपण कोणत्या ना कोणत्या फील्डमध्ये काम करत असतो. म्हणजे हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी ज्योती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजची सकाळ झालेली आहे. आज मला एकदम फ्रेश आणि माइंड म्हणतात डोक्यातले विचार वगैरे सगळे गेलेले आहे, कारण माझा हात दुखायचा थांबलेला आहे. इतका हात दुखत होता, पण काल ते माझ्या मित्राने ते पिंपळगावला घेऊन गेला ना, तर तिकडे त्यांनी हात मोडला असं सांगितलं, तर त्यांनी तो हात बसवून दिलाय वाटतं. हात दुखायचा राहिलेला आहे, फक्त थोडासा असा वरती वगैरे घेताना ना इथे इथे रग लागती वगैरे, पण ठीक आहे, व्यवस्थित आहे. रात्री आणि क्रीम वगैरे पण लावून दिली होती. हात दुखायचा राहिलेला आहे. गोळी घेतलेली, सकाळची एक गोळी घेतलेली आहे. बघा ना, म्हणजे आपण डॉक्टरांकडे वगैरे जात असतो तर एवढे मोठे मोठे डॉक्टर असतात तरी डॉक्टरांना निदान होत नाही की एक्झॅक्ट काय झालेलं आहे. तर माझे किती टेस्ट करायला लावले, तुम्हाला थायरॉइड असेल, तुम्हाला संधिवात असेल म्हणून तुम्हाला चालता येत नसेल, आमकं नाही. माझे पायसुद्धा दुखायचे राहिलेले, मला बसता उठता येते व्यवस्थित. थोडं थोडं आठ एक दिवसामध्ये रिकव्हरी होऊन जाईल आणि एवढं क्लिअर झालं की मग मी योगासनाचा क्लास लावेल. आता मी का कालच्या व्हिडिओमध्ये ना एल I सीबद्दल सांगितलं होतं, तर आज मी एल I सीचं पुस्तक आणलेलं आहे घरी आणि एल I सीतले प्रत्येक योजनांचा आहे ना डेली एक आहे ना ब्लॉग बनवत जाणार आहे मी. मग एल I सीचं महत्त्व, कोणती योजना कोणासाठी किती उपयुक्त वगैरे आहे ना ते सांगत जाणार आहे. तर आत्ता तर मला नाश्ता करते बघा. आईने मस्तपैकी ना नाश्त्यासाठी ना भाकरीचा भुगा करतो ना आपण, ते मस्त लाल तिखट वगैरे मध्ये टाकून ना परतून करून दिलेलं आहे. आता नाश्ता करते, नंतर आई आहे ना उत्तपात जायचं आहे मतदानासाठी, मग तिकडं थोडा वेळ जाईल. तिकडून आता लाईट बिल पण भरायला जायचं आहे. काल त्यांनी ते लाईट बिल जे आपलं जास्त सांगितलं होतं ना ते कमी केलेलं आहे, मग ते जनरेट झालं असेल. मग आता आज जेवढं काही लाईट बिल येईल ते सव्वीसशे साठ रुपये काहीतरी म्हणताय, मग ते लाईट बिल आज भरायचं आहे. आणि मला थोडंसं skin साठीचं मॉइश्चर वगैरे ते पण घ्यायला जायचं आहे स्मार्ट बाजारला, मग तिकडे पण जाणार आहे मी. चला पहिले नाश्ता करते आणि मग तुमच्याशी बोलते.
'Cause you know I am the fire. I got a feeling, oh.
इथे बघा सोयाबीनसाठी जे पाणी केलंय ते उकळलेलं आहे पाणी. आता गॅस बंद केलेला आहे मी, त्यामध्ये मी सोयाबीन टाकतेय. आता सोयाबीन किती टाकू आई? भाऊ येणार जेवायला?
तिघींना पुरले पाहिजे ना आपल्याला.
टाका.
तू उलट नाही का, मला चटका बसला.
बस.
कांदा टोमॅटो तुम्ही भरपूर टाका याच्यामध्ये. आणि ना हे भिजून झालं ना की नाही ह्याच आहे ना, हा सोयाबीन ना भिजून झालेले आहेत आता. आता आई त्याचं पाणी काढून आहे ना ते ना व्यवस्थित आहे ना त्यातलं पाणी काढून घेणार आहे.
गाळ करायला ठेवू पंखा करून, म्हणजे मग ते पाणी सोकून देऊ. थांब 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 बाप.
थोडंसं असं हे हलवून घ्या. आता आईनी नाही इथे बघा हे ना काय म्हणतात सोयाबीन आहे ना बघा ते असे बारीक आहे ना मिक्सरमध्ये वाटून घेतलेले अशा पद्धतीने. आता इथं ती गॅस पेटवतीये, कढई ठेवली त्यावर. आईने ते गॅस पेटवून घेतले, आता त्याच्यावर कढई ठेवतीये, त्यामध्ये आता तेल टाकणार आहे आई. आई तेल टाकणार आहे. एक चमचा पळी, अजून एक चमचा पळी घेईन, म्हणजे दोन चमचे तेल टाकणार आहे त्याच्यामध्ये. इथे आईने ना ते खिमा करण्यासाठी ना कांदा घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मॅगी मसाला पुडी आहे दोन्ही, आणि इथं मसाल्याचा डब्बा आहे. आता आहे ना तेल गरम होऊन देते. आता त्यामध्ये आता मोहरी आणि जिरं सोडते आई. मोहरी टाकलेली आहे, मोहरी तडतडली आहे, जिरे टाकले आहेत. आता त्याच्यानंतर कांदा टाकते आई, बारीक चिरून घेतलेला आहे आपण हा कांदा. कांदा थोडा गुलाबी ब्राऊन होऊन द्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये एक लाल बेडगी मिरची टाकलेली आहे. आता हे ती हलवून घेतेय. कांदा गुलाबी ब्राऊन झालेला आहे, त्यात आपण आता टोमॅटो टाकून घेतोय. टोमॅटो पण बारीक चिरून घेतलेले आहे. हा कच्चा टोमॅटो आहे आमच्याकडे, मग तो टाकलेला आहे. तुम्ही पिकलेला सुद्धा टोमॅटो आहे ना तो पण टाकू शकता. शिजून झालेले आहे. आता आईने अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा लाल तिखट आहे, दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे,
थोडा चिकन मसाला.
थोडा गरम मसाला टाकलेला आहे.
तुम्ही वरतून टाकून घेतला मसाला पण थोडा.
हम्म. आता यामध्ये आपण हा खिमा सोडतोय. परतून घेऊ, एक एकत्र मिश्रण करून घ्यायचं त्याचं व्यवस्थित.
मध्ये मध्ये घेतलं होतं ना.
झाकण नाही ठेवायचंय आपल्याला, कारण आपल्याला ते मोकळं करायचंय.
एक
इकडे मावशी आता आहे ना देवपूजा करण्यासाठी बसलेली आहे. तिने पाणी घेतलेलं आहे तर ते देवपूजा करते. चवी येण्यासाठी ना मॅगी मसाला टाकलेला आहे थोडस. तुम्ही स्प्रेड करू. कोण त्रास देत आहे तुमच्या दोघांपैकी? पण नाक खूप त्रास देते बाजू. आता भारती मावशी आवडते, तिला ना माझ्या मावस मामाच्या घरी सोडायचंय. मामी ब्लाऊज शिवतात ना, मग त्यांच्याकडे जाऊन ती दोन तीन ब्लाऊज वगैरे शिवून घेईन. तिथून परत येतं मग परत आईला मतदानासाठी घेऊन जायचंय. लाईट बिल पण भरायला जायचंय आज. आईने जेवणासाठी आज आहे ना खिम्याचं सोयाबीन खिमा केलेला आहे. मग आलं की परत जेवण वगैरे पण करायचं आहे. आता नाश्ताच खूप झालेला आहे गच्च. मतदानासाठी सोडलं होतं ना गावामध्ये, आणि त्याच्यानंतर भारती मावशीला पण आहे ना मामीकडे जायचं होतं ब्लाऊज वगैरे शिवण्यासाठी, मग तिला तिकडे सोडलं. त्याच्यानंतर मला एक काम होतं, मग तिकडे जाऊन आली. आता घरी आली आहे तर पिल्लूला दूध गरम करून देते. आणि दूध गरम वगैरे झालं, हे बघा पिल्लूला दूध गरम करून देते. आणि हे बघा, हे इकडं बघा, पिल्लूला ना दूध गरम करून देते. आणि त्याच्यानंतर मग मी आवरते. अवतार बघा कसा झालेला आहे आता ना, फ्रेश झालं झालं पाहिजे. भारती मावशीला घेते आणि थोडं बाहेर जायचंय, मग ते जाते तिकडे. चला मग आता मला चहा पण करायचा, कारण मला चहाची इतकी तलब झालेली आहे ना, खूप तलब झालेली आहे, तर चहा करू. काय पिल्लू तू, ही मांजर आहे ना म्हणून आवाज देते. काय झालं, गेली काय? काय बाळा, काय काय यांना सांग. हा काय काय, हे बघा ही माझी मनू आहे बरं का, हिचे पिल्लू आहे छोट छोट, ही माझे घम घम आहे. काय बाळा काय, बस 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 बस. असं बसवलं ना तिला की अशी मस्त बसते ती, अशी छापलं ना तिला की भारी झोपत येते झोपत येते झोपत येते झोपत येते झोपत. चला आता आपण चहा करू. पिल्लूचं दूध गरम करून झालेलं आहे तर चहा करून घेते मी. आता कसं आहे, मी सिंगलच आहे घरामध्ये, तर कॅमेरा पकडायला पण कोणी नाहीये, पण ठीक आहे, असं चालतं चालतं. वाव, दूध गरम करते ना मी. वा वा वो वो कशी आवाज देते बघा. हो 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 हो.
हो काय दूध देऊ तुला? नाही काय देते ना, हा देते थांब, गार होते गार होते थांब, गार होते सोनू. हो येते ना मी आता चहा कर इथे ना मी चहा करते, आता चहा करणार आहे ना. पाठीला ताप आहे त्याच्यामुळे चहाच आहे ना पटपट पटपट. आता चहा उकळत आलेला आहे, गॅस थोडा मोठा करते. चहा झालेला आहे, चहा तो चहा घेतलेला आहे. चला आम्ही चहा घेणार, चला सर्वजण चहा घ्यायला. आता चहा घेते मी, चहा घेते मग फ्रेश होते आणि मग तुमच्याशी बोलते. चला आता माझं ना आवरून झालेली, मी मस्तपैकी फ्रेश झालेली. कशी दिसते सांगा, छान दिसत नसेल तरी पण कमेंट करा छान दिसते म्हणून. <laughs> ठीक आहे, तर चला आता आपला कालचा विषय होता की एल आय सी का काढायची आणि मेडिक्लेम का काढायचा. तर मी एल आय सीतले ना थोडेसे म्हणजे अनुभवातले मुद्दे सांगते तुम्हाला. तर एल आय सी आपण का काढायची, बरोबर की नाही? कोणी नोकरदार असतं तर कोणी मजुरी काम करत असतं, कोणी धुणं भांड्याचं काम करत असतं, कोणी ॲज अ सेल्समन असतं, कोणी टेलिकॉलर असतं, बरोबर की नाही? तर म्हणजे आपण कोणत्या ना कोणत्या फील्डमध्ये काम करत असतो, म्हणजे लोअर मिडल क्लासपासून तर हायर हायर क्लासपर्यंत, बरोबर की नाही? तर जे हाय सपोज आता आपण हायर मिडल क्लासमधले घेतले, हायर मिडल क्लासमध्ये काय असतं की त्या लोकांना प्रत्येक योजना, प्रत्येक पॉलिसी, प्रत्येक मेडिक्लेम हा ना माहिती असतो, बरोबर? मग माहिती असल्यामुळे ते काय करतात की ते ना बरेचसे क्लेम वगैरे काढून घेत असतात. मग आता बघा ना, आपण सोबत एखादी ॲक्टिवा होंडा घेतो, बरोबर की नाही, म्हणजे एखादी गाडी घेतो, बरोबर की नाही. जर आपल्याला वाटलं की ती गाडी उद्या भविष्यात काम काढू शकते, चोरीला जाऊ शकते, ॲक्सिडेंट होऊ शकतो, पेट पेटली जाऊ शकते, बरोबर की नाही. अशा वेळी आपण काय करतो, गाडी घेताना काळजी काय घेतो, गाडीचा इन्शुरन्स काढतो, बरोबर. म्हणजे माणसाचा एक इन्शुरन्स काढलेला असतो की तो आपण गाडी चालवणार असतो, मग आपला ॲक्सिडेंट होऊ शकतो, मग आपला पण इन्शुरन्स पाहिजे, बरोबर की नाही. मग आपण आपला इन्शुरन्स काढतो. त्याचबरोबर गाडी तर सज सजीव पण नाही, बरोबर की, निर्जीव वस्तू येते, आपण चालवली तर ती चालणार आहे, तिच्यामध्ये काही टेक्निकल म्हणजे गोष्टी दिलेल्या असतात तेव्हा ती गाडी स्टार्ट होऊन जाते, बरोबर की नाही. मग त्यावेळेस गाडीचा इन्शुरन्स आपल्याला ते रिकमेंडेड करतात की तुम्ही वारंवार पाच वर्षाचा गाडीचा इन्शुरन्स काढून ठेवा, तीन वर्षांचा गाडीचा इन्शुरन्स काढून ठेवा. तसंच एल आय सी आणि मेडिक्लेमचं आहे. म्हणजे माझा असा उद्देश नाही आहे की माझं असं म्हणणंही नाही आहे की तुम्ही ना एल आय सी काढलीच पाहिजे, मेडिक्लेम काढलाच पाहिजे. पण म्हणतात ना की स्वतःला ठेच लागली की खूप मोठा अनुभव येतो, तर मला ठेच लागली तर तुम्हाला पण ती ठेच लागू नये म्हणून मी सांगते तुम्हाला की तुम्ही पण एल आय सी काढा, मेडिक्लेम काढा वगैरे. तर ठीक आहे, चला एल आय सी का काढायची ते सांगते मी. एक एल आय सीने आपल्याला काय फायदा होऊ शकतो, बरोबर. जर तुम्हाला लहान मुलं असतील, मुलगी असेल, सपोज आता तुमची मुलगी आहे पाच वर्षाची, बरोबर की नाही, ती जशी जशी दहावीपर्यंत येणार आहे पाच वर्षांनी, बरोबर की नाही, पंधरा वर्षांनी, दहा वर्षांनी, मग ती दहावीपर्यंत आली की तिला पुढचं शिक्षण घ्यायचं आहे. मग पुढचं शिक्षण सपोज तिला इंजिनिअरिंग करायचं आहे, ग डॉक्टर करायचं आहे, मेडिकल करायचं आहे, डी फार्मसी करायचं आहे, फॅशन डिझायनिंग व्हायचं आहे, एनी how her choice, बरोबर की नाही. म्हणजे तिचा तिला जी चॉईस असेल ना त्या चॉईसमध्ये तिला जाऊन शिकायचं आहे, त्या क्षेत्रामध्ये तिला काम करायचं आहे. जर त्यावेळी तुम्ही मिडल क्लास असाल, बरोबर की नाही, तुम्ही ठीक आहे गव्हर्नमेंटला ट्राय करत असाल, प्रायव्हेटला ट्राय करत असाल, तिचा कुठेही नंबर लागू द्या, पण असं असं कुठं लिहिलेलं आहे का की आपलं शिक्षण हे दहा ते बारा हजारामध्ये, पन्नास हजारामध्ये होणार आहे म्हणून, बरोबर की नाही. मग अशा वेळी जर तुमच्या मुलीला मोठं शिक्षण करायचं असेल, बाहेरगावी शिकायला जायचं असेल, तर जर त्यावेळेस जर तुम्ही एल आय सी काढलेली असेल, तिची ती पंधरा वर्षाची होईपर्यंत, सोळा वर्षाची होईपर्यंत, पाच वर्षापासून सोळा वर्षाची होईपर्यंत तुम्ही तो एल आय सी भरलेली आहे, तर जर ते रिटर्निंग पॉलिसी केलेली असेल ना तुम्ही, म्हणजे एल आय सीचं जर रिटर्निंग पॉलिसी केली असेल तुम्ही, तर तुम्हाला ते पैसे रिटर्न भेटतील, बरोबर. म्हणजे तिच्या शिक्षणासाठी तुम्हाला ते कामाला येते. मग अशा वेळी तुम्हाला गरज आहे का की लोकांकडे हात पसरायचे, मग तुम्ही मला एल आय सी, माझ्या मुलीला शिक्षण घ्यायचं आहे, बाहेरगावी जायचं आहे, मग तुम्ही मला पैशांची थोडीफार मदत करा, ही गरज तुम्हाला लागणार नाही कोणाकडे हात पसरण्याची. म्हणून माझं म्हणणं आहे की तुम्ही एल आय सी काढा. आता माझ्याकडे ना हा बघा एल आय सीचं ना हे पुस्तक आहे, बरोबर की नाही. ह्या पुस्तकातून आहे ना एक एक दोन पॉईंट मी तुम्हाला सांगते आणि मग उद्यापासून आहे ना, म्हणजे माझं पण उद्या एक ट्रेनिंग आहे एल आय सीच्या ऑफिसला, तर उद्या प मी सरांकडे गेल्यावर पण व्हिडिओ वगैरे करणार आहे. तर मग ते जी काही माहिती देतील ना, म्हणजे मला एखादी योजना कोणती सुटेबल आहे तुम्हाला सांगण्यासाठी, तर ती योजना आहे ना मी तुम्हाला उद्यापासून स्टार्ट करणार आहे डेली ब्लॉगमध्ये की एल आय सी का करायची आहे, कोणती एल आय सी तुम्ही काढली पाहिजे, मुलींसाठी कोणती एल आय सी महत्त्वाची आहे. माझी एक फ्रेंड आहे जी संगमनेरला राहते, ती ना एल आय सी लेवलमध्ये ना टॉपर आहे, टॉपर म्हणजे तिच्या डेलीला पाच ते सहा क्लायंट असतात एल आय सी काढण्यासाठी. मग ती काढते याचा म्हणजे ती जर लोकांकडनं लोकांना काढायला सांगते तर तिने स्वतःहून काढलेली नसेल का, ते सांगा तुम्ही. तिने ऑब्विसली स्वतःहून म्हणतात की कॅमेरा क्वालिटी कमी, कॅमेरा व्यवस्थित आहे पण जो लाय बल्ब लावलेला आहे ना त्यामध्ये थोडंसं झिगझाग पद्धतीमध्ये येतं, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर पडतोय तो, आणि दुसरीकडे मी बसू शकत नाही कारण एका ठिकाणी बसूनच मी तुम्हाला व्यवस्थित माहिती देऊ शकते. मग तिने स्वतःसाठी स्वतःच्या मुलांसाठी तिने स्वतःसाठी स्वतःच्या मुलांसाठी किती प्लॅन काढलेले असू शकतात. मला पण माझ्या मुलीसाठी, माझ्या मुलासाठी, भाचीसाठी, कोणासाठी तरी प्लॅन काढायचे असतील, सांगायचे असतील की तुम्ही हे काढा, हे किती महत्त्वाचे वगैरे आहेत असं. ते ठीक आहे, चला बघूया. मी एक लिटल बिटमध्ये ना शॉर्ट फॉर्ममध्ये तुम्हाला थोडीशी ना एल आय सीची माहिती सांगते, म्हणजे तुम्हाला कळेल की एल आय सी म्हणजे काय. ठीक आहे, तर चला मी तुम्हाला आता आहे ना एल आय सीबद्दल आहे ना सांगते. आता मी ना उभी राहूनच सांगते, म्हणजे इथे उजेडात तुम्हाला माझा चेहरा दिसेल आणि व्यवस्थित सांगते. आता मी वाचून दाखवते आणि त्याच्यानंतर तुम्हाला आहे ना उद्या त्याच्या संदर्भासहित स्पष्टीकरण मी देईल. तर ठीक आहे, म्हणजे विमा विमा का काढायचा, बरोबर की नाही. आता प्रत्येक व्यक्ती म्हणजे जसं आता आपण एक माणूस आहे, बरोबर की नाही. मग माणसाला आहे ना चार गोष्टींची गरज असते, अन्न, वस्त्र, निवारा, बरोबर की नाही. तीन गोष्टी झाल्या. त्याच्या व्यतिरिक्त अजून एक कोणती गोष्टीची गरज असते ती कमेंटमध्ये कमेंट करून तुम्ही मला सांगा. आणि मग उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेल की चौथी कोणती गोष्ट आहे की जे ज्या व्यक् म्हणजे ज्या गरजेशिवाय माणूस पुढे जाऊ शकत नाही, काही करू शकत नाही, बरोबर की नाही, तिथल्या तिथे तो थांबू शकतो. ठीक आहे, तर पहिलं आहे ना माणसाला चार गोष्टींची गरज असते. एक आर्थिक संरक्षण, बरोबर, निवृत्ती नियोजन, लग्न आणि शिक्षण. तर मी पण एका कंपनी म्हणजे माझ्याकडे ना दोन एक नाही ॲक्च्युली तीन ते चार कंपन्या आहेत माझ्याकडे. त्या कंपन्यांशी मी जर टायप आहे, काही बँक वगैरे आहेत, तर त्यांच्या थ्रू आहे ना मी काही काम करत असते. मुलांचे इंटरव्ह्यू घेणे, वॅकन्सी रिलेटेड काही काम असेल, सेक्शन म्हणजे एच आर आणि प्लेसमेंटतर्फे ते कामं मी करते. ॲज अ मेकअप आर्टिस्ट म्हणून मी आहे, बरोबर की नाही. तर मग ह्या कामांमध्ये मला एक आर्थिक संरक्षण द्यायचं आहे माझ्या कामासाठी किंवा माझ्या फॅमिलीसाठी. इन केस मी एखादं काम करताना समन हाऊ काही कारणामुळे मी एक्सपायर झालेली आहे, मग त्या कारणामुळे माझ्या घरच्यांना माझ्या पश्चात काय फायदा होऊ शकतो, त्यासाठीचा एक विमा असतो, बरोबर की नाही. म्हणजे उद्या सपोज जर मी एक्सपायर झाले तर माझ्या घरच्यांना मी जर कोणती विमा पॉलिसी काढलेला असेल, इन्शुरन्स काढलेला असेल, मेडिक्लेम काढलेला असेल, अजून कोणत्या कोणत्या पॉलिसी काढलेल्या असतील, पोस्टाच्या पॉलिसी वगैरे काढलेल्या असेल ना, तर त्या पॉलिसीमधनं जो पैसा भेटेल त्या पैशावर माझे घरचे उदरनिर्वाह करतील.
बरोबर समजतंय तुम्हाला? म्हणजे माझ्या घरचे उदरनिर्वाह करतील. तर ते झालं आर्थिक संरक्षण. आता झालं निवृत्ती वेतन, रिटायरमेंटचा पैसा आहे. मग आपण ज्यावेळेस रिटायरमेंट होतो एखादी नोकरी वगैरे करून, तर त्यावेळेस आपण त्या पैशाची गुंतवणूक वगैरे करतो, बरोबर की नाही? आर्थिक नियोजन म्हणजे काय, तर मी एखादी नोकरी करते आणि काही नोकरी करते किंवा काही कारणास्तव माझा जर मृत्यू होतोय वगैरे, तर त्या पश्चात मी ज्या पण एल आय सी पॉलिसीज वगैरे काढलेल्या असतील तर त्या पैशातनं माझ्या घरच्यांचा हा उदरनिर्वाह होईल, म्हणून ते आर्थिक संरक्षण विमा काढला जातो. दुसरं आहे निवृत्ती वेतन. आता मी एखादी नोकरी करते, मी रिटायरमेंट झालेली आहे, मला रिटायरमेंटचा पैसा भेटलेला आहे, पेन्शन पण चालू आहे, पण मग रिटायरमेंटचा पैसा कुठं गुंतवायचा आहे? मोस्टली आपण काय करतो, जागेमध्ये, घरामध्ये, बाकी गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतो. तर मग मी एल आय सी काढू शकते ना. एल आय सीमध्ये खूप प्लॅन असतील, एक दोन प्लॅन मी काढू शकते, माझ्या घरच्यांसाठी काढू शकते, माझ्यासाठी काढू शकते, मुलांसाठी काढू शकते, मुलींसाठी काढू शकते, बरोबर. हे झालं निवृत्तीवेतनाचं. त्यानंतर शिक्षण. मला मुलं आहेत दोन, बरोबर की नाही? म्हणजे माझ्या दीदीचे मुलं काय, माझे मुलं काय. सो माझे दोन मुलं आहेत, तर मग मला त्यांना शिक्षण द्यायचं आहे, मग त्यांना मोठं शिक्षण करायचं आहे, अभ्यास करून द्यायचा आहे चांगलं, त्यांना वरच्या लेवलला न्यायचं आहे मला. तर अशासाठी मला त्यांना शैक्षणिक प्लॅन काढणं, त्यांच्यासाठी मला शैक्षणिक प्लॅन काढणं म्हणजे त्यांच्यासाठी मला शैक्षणिक प्लॅन काढणं खूप गरजेचं आहे. मग मी अशा वेळी त्यांच्या दोघांच्या उपयुक्त उज्ज्वल भविष्यासाठी जे पण शैक्षणिक प्लॅन असेल ते मी काढून ठेवेल, बरोबर. चौथं आहे लग्न. मुलगी आहे, मुलगा आहे, कोणीही असू दे, लग्नाचा खर्च हा अपरंपार असतो आणि खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याकडे महाराष्ट्र लोकांमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये केला जातो. तर मी लग्नाच्या कारणासाठी त्यांना लग्नाचा खर्च व्हावा किंवा त्यांच्या एकट्यावर येऊ नये म्हणून मी लग्नाचे पण काही प्लॅन काढलेले असतील. आता सरकारने पण बरीच योजना काढलेली आहे, एक लाख भरा, दीड लाख भरा, अठरा वर्षात भरा, तुम्हाला एवढे एवढे पैसे भेटते मुलाच्या शिक्षणासाठी, मुलीच्या शिक्षणासाठी असो. तर माझा हेतू हाच आहे की तुम्ही एल आय सी काढा, बस. ठीक आहे. तर चला, मी आज एल आय सीचं तुम्हाला एल आय सी का काढायचं त्याचे प्लॅन म्हणजे चार गरजा सांगितलेल्या आहेत एल आय सीच्या. आता उद्याच्या भागामध्ये ना आपण एक एक गरजा बघू आणि तुम्हाला समजून घ्या. जर तुम्हाला काही वाटत असेल, अजून काही जाणून घ्यायचं तर तुम्हाला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे. तर चला, आजचा ब्लॉग आहे ना मी इथेच एंड करते. उद्या भेटूया नवीनच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता माझ्याकडनं आहे ना काही चुका होतात, म्हणजे माझ्याकडे काही एक जेन्युइन कारण आहे की ते मी आला मला आता लोकांना तुम्हाला सांगायचं नाही. मी youtubevideo बनवण्यामागचं कारण काय, अपलोड कसं करते त्या वगैरे, ते तर मी वेळ आली की ते मी सांगेलच. ठीक आहे. तर चला, आत्तापर्यंत बाय बाय. उद्यापासून आहे ना सकाळी म्हणजे दहाला म्हणजे दहाला माझा शॉर्ट व्हिडिओ येईल आणि त्याच्यानंतर संध्याकाळी ना साडेपाच सात किंवा आठ वाजेपर्यंत मी व्हिडिओ टाकेल, किंवा सकाळी ना शॉर्ट म्हणजे लॉंग व्हिडिओ टाकेल. सकाळी नऊच्या दरम्यान आहे ना मी लॉंग व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. तर चला बाय. खुश राहा, मजेत राहा, आनंदी राहा. आज सगळ्यांनी मतदान करा आणि मतदानाचा हक्क गाजवा, म्हणजे हा मत मतदान केल्याचा आहे ना अभिमान बाळगा तुम्ही.